गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आलो आहे सकाळी सकाळी आमच्या घराच्या वरती. म्हटलं सकाळी सकाळी वातावरण पाहावं कसं आहे आणि तुम्हालाही दाखवावं. तर आता खूप व्हिडिओ मी मध्यंतरी शूट केले, मग त्यानंतर मी काही एडिटिंग नाही केलं. तर म्हटलं आज खरा दिवस आहे, म्हटलं आजच्या दिवशी सुरुवात करूयात आणि आता खंड नको पडायला कुठल्याही गोष्टीला. तर सुप्रभात आणि बघूया त्याच्या ब्लॉगमध्ये काय होते आणि आपण कुठे कुठे जाणार आहे, काय काय करणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. बाकी पक्ष्यांचा थवा तुम्ही बघू शकता, खूप पक्षी आले त्या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे मनोमाईला स्कूलला सोडण्याकरता. आणि आता मनोमाईला स्कूलला सोडलं की पहिले गाडी स्वच्छ करू, मग पुण्यात पण जायचं आपल्याला. तर माझा मनोमय आणि चलो स्कूलला सोडूया. तिथं ट्रॅफिक भरपूर आहे ह्या रोडला. हा रोड खूप छोटा रोड आहे आमच्या घरा घराजवळचा. चलो, तर मनोमयची शाळा आहेत ना आतमध्ये, आणि असं मेन रोडला गाडी लावली आपण. मी याला सोडण्याकरता आलो आहे आतमध्ये एक शंभर मीटर. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपली गाडी धुवून झाली पूर्णपणे आणि आता आपल्याला जायचं आहे. <laughs> अरे कॅमेरा, मागचा कॅमेरा पडला, त्यामुळे हा कॅमेरा पडतोय. आता आपल्याला जायचं आहे घरी. आता मी जिथं आलो आहे आमच्या कात्रजमधला एक प्रसिद्ध ठिकाण आहे, कात्रजची बाग आहे या ठिकाणी. आता इथं दोन मित्र माझे आले पण असतील कदाचित वॉकिंग करण्याकरता. आता त्यांना फोन नाही करणार. आता आपण गाडी लावून घरी लावायची, आता स्वच्छ झाली गाडी घरी लावूयात. आणि मग त्यानंतर मग आपल्याला सकाळी म्हणल्याप्रमाणे, म्हणलो असेल का नाही माहीत नाही, रत्न आणायला जायचं आहे पुण्यामध्ये, ते आणूयात. आणि त्यानंतर मग परत ऑफिसला यायचं आहे, ऑफिसमध्ये काही गोष्टी करायच्यात. तर असा काही आपला आजचा दिवस. सकाळी सकाळी एकदम छान तुम्ही व्ह्यू पाहिला वरनं आकाशातनं, तर असं सुंदर दिसते. सध्या थंडीमुळं थोडंसं जरा थंडी आता कमी व्हायला लागलेली असं दिसतंय, कारण की ज्या अर्थी क्लिअर सगळं दिसायला लागली, व्हिजिबिलिटी दिसायला लागली, त्यामुळं थंडी आता कमी होती आहे. चलो, गाडी आता पुसून झालेली आहे. आपण हा कॅमेरा पण घेऊयात मागचा. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे रत्न आणण्याकरता पुण्यामध्ये. पुण्यामध्ये काही ठिकाण आहेत, त्या ठिकाणी आपल्याला एकदम चांगले रत्न मिळतात.
आमच्या कात्रज चौकातलं हे असं चाललेलं आहे ब्रिजचं काम. हे काम जोपर्यंत आवरत नाही तोपर्यंत या कात्रज चौकातलं आमच्या ट्रॅफिक कमी होत नाही. आणि त्यात आजकाल
चार किलोमीटर तक चलते रहें.
संध्याकाळचं ट्रॅफिक वाढले. तर मित्रांनो, हे आहे आमचं दुकान. इथं मी रत्न घेतो आणि आता घेतली रत्न. हे रत्न घेऊन जायचं आपल्या ऑफिसला. आणि त्यानंतर आता एक पत्रिका बघतो लागले जागी आणि एक क्लायंटला एक रत्न द्यायचं ते पण बघूयात आपण. तर सगळं मिळतं का ह्या ठिकाणी. पारसमधले शिवलिंग, अजून हे सेट्रिन वगैरे असे हे रत्न, हे वेगळे रत्न आहेत थोडेसे, हे नेहमीच्या ह्यातले नाही आहेत, पण हे असे रत्न, असे शिवलिंग पारसमधले, समोर माळा, असं बरंच काही काय.
किती कॅरेट पाहिजे?
कॅरेट मला मोठं दे, पाच दहा कॅरेट.
तर मित्रांनो, तर संध्याकाळच्या वाजलेत बरोबर नऊ आणि हे आमचं आहे ऑफिस. तर आज ऑफिसमध्ये संध्याकाळी उशिरा आलो आणि उशिराचं कारण हे सगळे सकाळची कामं जास्ती होती त्यामुळं.
गेलो असतो गेलो असतो.
हां हां मग
छुपके जाऊन प्रयागराज तेवढं करून येत आहे.
हां, अयो अयोध्या प्रयागराज सगळं.
शूटिंग करणार का काय आमचं? हा, छुपके जाऊन येत आहे. घेणार नाही तुम्हाला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय हे शांतिकर्म, पत्रिकेतल्या काही ग्रहांच्या शांत्या. जसं की काही योग जन्माच्या वेळी असतात, काही योग वर्तमान काळात म्हणजे गोचरीचे काही ग्रह त्यांचे काही योग असतात, त्याची शांती आज आम्ही या ठिकाणी करतोय संध्याकाळच्या वेळी. हे नवग्रहांचं पूर्ण मांडलेलं नवग्रह मंडल आणि त्याचबरोबर ग्रहांचे काही योग आहेत सध्याचे वर्तमान काळातले, त्या ग्रहांची आज ह्या ठिकाणी शांतिकर्म आम्ही करत आहोत.
देवसेनामावाहयामि, स्वधामावाहयामि, स्वाहामावाहयामि, मातृ
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी ग्रहांची स्थापना झालेली आहे, देवतेंचं पूजन झालेलं आहे. आता अग्नीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी प्रत्येक देवतेला आहुती देतो आपण, कारण की प्रत्येक देवतेचे मंत्र वेगळे असतात, त्यांची हवन संख्या वेगळी असते आणि प्रत्येक देवतेचं हवन जास्ती का करावं तर त्याचं फल प्राप्त होण्याकरता.
नमः. इमानि उपकल्पितानि हवनीय द्रव्याणि हुतानि पोषणया अधश्च इदं नमः.